नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान अशी झणझणीत ढाबा स्टाईल पनीर भुर्जी. तर पनीर भुर्जी कशी बनवायची, चला तर मग आपण बनवूया. पनीर भुर्जी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, धनिया पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, बारीक कापलेला कांदा, बेसन, आलं लसूण पेस्ट, बारीक कापलेला टोमॅटो आणि कोथिंबीर. तेल छान तापलेलं आहे. चला आता आपण मसाले घालूया. अर्धा चमचा जिरे घालायचे, बारीक चिरलेला कांदा, कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट घालायची आहे. हिरवी मिरची 2 बारीक कापून घेतलेल्या हिरवी मिरची, कांदा थोडासा लालसर झाला का आपल्याला मसाले घालायचे. बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालते. कांदा छान असा परतून झालाय. आता आपण मसाले घालूया. धनिया पावडर, हळद, लाल तिखट, लाल तिखट थोडं जास्त घालते मी इथं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. गरम मसाला, मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचे. मसाले छान परतून झाले. आता आपण यात बेसन घालूया. थोडे साईडला करायचे मसाले आपल्याला. बेसन असं थोडंसं साईडला परतून घ्यायचं आपल्याला. मिक्स करायचे. बघा, छान असं परतून झालंय. आता आपण यात पाणी घालणार आहे. पाणी खूप नाही टाकायचे आपल्याला. आता छान अशी याला एक उकळी काढून घेऊ आपण. नंतर आपण पनीर घालणार त्यात. मीठ चवीनुसार, मीठ थोडं कमीच घालायचे, जास्त नाही. आता छान अशी एक उकळी काढून घेऊ. त्याआधी आपण कस्तुरी मेथी घालणार आहोत. थोड्या हातावरती अशी मॅश करून घ्यायची आहे. आता एक उकळी काढून घेऊ आपण. हे बघा, छान अशी उकळी आली आहे. आता आपण यात पनीर घालूया. तर पनीर आपल्याला असं हाताने बारीक करून टाकायचं आहे. हे बघा, असं जास्त बारीक नाही करायचे, अशा पद्धतीने टाकायचे. हे बघा, छान अशी आपली ढाबा स्टाईल भुर्जी तयार झाली. आता आपण यात कोथिंबीर घालूया वरून थोडी. कोथिंबीर जास्त घातली तरी चालेल, छान चव लागते त्याने. एक 2 मिनटं आता आपण थोडंसं उकळी घेऊ आणि काढून घेऊया. हे बघा, छान अशी पनीर भुर्जी तयार झाली. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, पनीर जास्त शिजवून नाही घ्यायचे, थोडं मीडियमच ठेवायचे.
हे बघा, छान अशी आपली पनीर भुर्जी तयार झाली आहे. त्यासोबत पाव पण फ्राय करून घेतले खायला. मस्त अशी आपली डिश तयार झाली आहे. हे बघा, छान अशी आपली पनीर भुर्जी तयार झाली आहे ढाबा स्टाईल. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा पावाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही रेसिपी बनवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याचं साहित्य दिलेलं आहे, ते बघून तुम्ही घरी बनवू शकता. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.